नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्या समोर घेऊन आला आणि तो म्हणजे असा की महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी महाराष्ट्राचे विद्यमान गृहमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत आणि विशेष म्हणजे हे आरोप करताना याचे पुरावे माझ्याकडे आहेत आणि त्यांनी एक पेन ड्राईव्ह सुद्धा दाखवला होता की त्यामध्ये त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्षनेते असताना आणि मी स्वतः गृहमंत्री असताना माझ्याकडे एक त्यांनी व्यक्ती पाठवला आणि त्या व्यक्तीच्या माध्यमातून माझ्याकडे 4 ॲफिडेविट पत्र पाठवले, जे शपथपत्र पाठवले की त्यावरती मी सही करावी, म्हणजे माझी CBI किंवा ED चौकशीतून त्या ठिकाणी सूट दिली जाईल किंवा ED चौकशी त्या ठिकाणी थांबवली जाईल, अशा पद्धतीचं आपल्याला सांगण्यात आल्याचा गौप्यस्फोट हा माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी केलेला आहे. Anil Deshmukh हे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत. मित्रांनो, हा आरोप अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे, कारण विद्यमान गृहमंत्र्यावर हे आरोप आहेत आणि देवेंद्र फडणवीस असे आरोप झाल्यानंतर थेट समोर येतील, जनतेसमोर येतील आणि याचं उत्तर देतील अशी अपेक्षा संपूर्ण महाराष्ट्राला होती. परंतु विशेषतः Anil Deshmukh यांनी सांगितलं होतं, देवेंद्र फडणवीस यांनी इतर लोकांच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोप करण्याऐवजी स्वतः याचं काय ते उत्तर द्यावं, असं सुद्धा त्यांनी चॅलेंज देवेंद्र फडणवीस यांना दिलं होतं. मात्र मित्रांनो, 7-8 दिवस झालेले आहेत, देवेंद्र फडणवीस या संदर्भात कुठलंही ठोस उत्तर द्यायला अद्यापही समोर आलेले नाहीयेत. योग्य वेळी योग्य उत्तर दिलं जाईल एवढंच त्यांनी सांगितलं, परंतु माझ्यावर जर कोणी बिनबुडाचे आरोप जर कोणी करत असेल तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल असंही त्यांनी सांगितलं. मी कुणाच्या नादी लागत नाही, माझ्या कोणी नादी लागलं तर त्यालाही मी सोडत नाही असं सांगून Anil Deshmukh यांना सुद्धा त्यांनी एक इशारा दिला होता की Anil Deshmukh हे बेलवर आहेत, ते कधीही जेलमध्ये जाऊ शकतात असा इशारा देऊन त्यांनी Anil Deshmukh यांना थांबण्यासाठी त्या ठिकाणी इशारा दिला होता. परंतु Anil Deshmukh हे थांबलेले नाही, त्याही पुढे जाऊन त्यांनी पुरावे दाखवलेले आहेत, पेनड्राईव्ह दाखवलेला आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्या व्यक्तीनं माझ्यावर आरोप केलेला आहे तीच व्यक्ती देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत घनिष्ठ संबंधातील मित्र आहेत. हे सगळ्या घडामोडी घडत असताना 2 दिवसापूर्वी Anil Deshmukh यांनी सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस हे माझ्या विरोधात नवीन षडयंत्र रचण्याच्या तयारीत आहेत आणि सचिन वाजे यांच्या माध्यमातून ते षडयंत्र रचतील अशी मला या ठिकाणी शंका आहे. आणि अगदी तेच झालं, कारण सचिन वाजे ज्यांनी Anil Deshmukh यांच्यावरती गृहमंत्री असताना आरोप केले होते की यांनी मला 100 कोटी रुपये जमा करायला सांगितलेले आहेत. मित्रांनो, 3 वर्षापूर्वी हेच आरोप सचिन वाजे यांनी केले होते आणि 3 वर्षापासून हेच प्रकरण सुरू आहे. याच प्रकरणामध्ये तत्कालीन गृहमंत्री Anil Deshmukh यांना जेलमध्ये बसावं लागलं. तब्बल 13 ते 14 महिने त्यांनी जेलमध्ये त्या ठिकाणी काढलेले आहेत. परंतु या प्रकरणामध्ये ज्यावेळेस हायकोर्टामध्ये हे प्रकरण गेलं, Anil Deshmukh यांनी स्वतः माध्यमांशी बोलताना सांगितलं की हायकोर्टमध्ये गेल्यानंतर या प्रकरणातून Anil Deshmukh यांना त्या ठिकाणी जामीन दिलेला आहे, कारण या संदर्भात कुठलेही पुरावे, सबळ पुरावे आढळलेले नाहीत असं सुद्धा त्या ठिकाणी Anil Deshmukh यांनी म्हटलं होतं. परंतु मित्रांनो, सचिन वाजे हे 2 दिवसापूर्वी बाहेर आले. जेलमधून त्यांना बाहेर घेऊन जात असताना त्यांनी माध्यमांशी संपर्क साधलेला आहे. वास्तविक पाहता कुठल्याही आरोपीला, गुन्हेगाराला प्रेस माध्यमाशी किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमाशी संपर्क साधण्याची मुभा दिली जात नाहीये. कारण आजपर्यंत आपण पाहतोय की दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे जेलमध्ये होते, माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान मुख्यमंत्री सोरेन हे सुद्धा जेलमध्ये टाकण्यात आले होते. असे अनेक नेते भारतीय जनता पार्टीनं केलेल्या आरोपामुळे जेलमध्ये जाऊन बसले, त्यांना कुठल्याही माध्यमांशी बोलण्याला परवानगी दिली गेलेली नाही. मात्र सचिन वाजे जे की जेलमध्ये आहेत, जेल भोगतायत, त्यांना मात्र बाहेर आल्यानंतर माध्यमांशी संवाद साधण्यासाठी त्या ठिकाणी संधी देण्यात आली आणि त्यांनी त्या ठिकाणी बोललेले की Anil Deshmukh हे आपल्या PA माध्यमातून पैसे वसूल करत होते आणि 100 कोटीची मागणी त्यांनी केली होती. म्हणजे पुन्हा 3 वर्षापूर्वी केलेले आरोप हे सचिन वाजे यांनी पुन्हा एकदा माध्यमासमोर केलेले, यात वेगळं काहीही झालेलं नाहीये. या व्यतिरिक्त त्यांनी असं सांगितलेलं आहे की या संदर्भात मी देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये ही माहिती दिलेली आहे. आता प्रश्न असा आहे, या संदर्भात Anil Deshmukh यांनी सुद्धा थेट खुलासा केलेला आहे. त्यांनी सांगितलंय की हायकोर्टानं सचिन वाजे यांना गुन्हेगार ठरवलेलं आहे, कारण त्यांच्यावरती कुठलेही विश्वास ठेवण्याची गरज नाही, कारण त्यांच्या कुठल्याही बयानावर विश्वास ठेवणे योग्य वाटत नाही असं कोर्टानं सांगितलंय. वास्तविक पाहता सचिन वाजे हे 2 खुनाच्या प्रकरणामध्ये आरोपी आहेत आणि एका खुनाच्या प्रकरणामध्ये ते सध्या जेलमध्ये आहेत असं सुद्धा अनिल देशमुखांनी सांगितलं. आणि हायकोर्टानं सांगितलंय की सचिन वाजे हे गुन्हेगार प्रवृत्तीचे असल्यामुळे त्यांच्या बयानावर विश्वास ठेवणे हे योग्य वाटत नाही, विश्वासपात्र त्यांचे बयान नाहीयेत. म्हणजेच एकंदरीत सचिन वाजे जे बोलतात ते योग्य नाही, ते विश्वासपात्र नाही असं हायकोर्टानं सांगितलंय, असं माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी माध्यमांशी बोललेलं आहे. मित्रांनो, सचिन वाजे हे नेमकं आत्ताच कसे बाहेर आले आणि आत्ताच कसे बोलले हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला कोणीही वेड समजू नये. जनता ही हुशार आहे, जागरूक आहे, सुज्ञ आहे आणि यामुळंच महाराष्ट्रामध्ये ज्या राजकीय घडामोडी घडतात, ज्याचे पडसाद भारतीय जनता पार्टीला सहन करावे लागतात, यातून एक गोष्ट लक्षात येते की जनता ही जागरूक झालेली आहे, सुज्ञ झालेली आहे. काय खरं काय खोटं हे त्यांना समजतंय आणि म्हणूनच ते एका विशिष्ट पक्षांच्या सोबत जात आहेत, राजकीय पक्षांच्या, आणि भारतीय जनता पार्टीला विरोध करतायत हे आपल्या लक्षात येत आहे. परंतु आजचा विषय असा आहे की देवेंद्र फडणवीस जे की गृहमंत्री यांच्यावर अनिल देशमुखांनी आरोप केलेत, माझ्याकडे पुरावे आहेत असं ते सांगतायत, त्यावेळेस थेट देवेंद्र फडणवीस यांनी अनिल देशमुखांचे पुरावे खोडणं गरजेचं होतं. त्यांच्या विरोधात पुरावे जे आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पुरावे आहेत असं त्यांनी सांगितलंय. जर ते असतील तर ते जनतेसमोर त्यांनी आणायला पाहिजे होते, परंतु तसलं कुठलंही काही कारण घडलेलं नाहीये. पण सचिन वाजे ज्यांनी 3 वर्षापूर्वी आरोप केले तेच जेलच्या बाहेर येत असताना माध्यमांशी काय बोलतायत, पुन्हा Anil Deshmukh यांच्यावर आरोप करून पुन्हा एक नवी खळबळ निर्माण करण्याचा काय प्रयत्न करतायत आणि जे देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केले त्याच्यावरती पांघरून घालून विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतोय का, असाही एक विचार या समाजामध्ये चर्चेला जातोय. मित्रांनो, सुषमाताई अंधारे यांनी सुद्धा, ज्या की shivsena उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या आहेत, त्यांनी तर थेट आरोप केलेले आहेत की सचिन वाजे यांना कोणीतरी पुढं केलेले आणि त्यांच्या माध्यमातून Anil Deshmukh यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय. परंतु वास्तविक पाहता सचिन वाजे हेच विश्वासपात्र नाहीयेत, कारण त्यांची टायमिंग जी आहे ही टायमिंग याच वेळी कशी, कारण भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर आपल्या संदर्भात कोणाला काय बोला लावायचं आणि आपल्या संदर्भात कोणाला आपल्याकडे घ्यायचं हे सगळं काय काय ठरवतो हा महाराष्ट्र पाहतोय आणि सत्तेचा गैरवापर करून कशा पद्धतीनं लोक फोडल्या जात आहेत, कशा पद्धतीनं त्यांना बोलतं केलं जात आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, असं सुद्धा सुषमाताई अंधारे आणि काँग्रेसचे नेते सुद्धा बोललेले आहेत. अतुल लोंढे जे की काँग्रेसचे प्रवक्ते आहेत त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, कारण सचिन वाजे बाहेर येताना बोलतात कसे, कारण ते माध्यमांशी संवाद साधलाय कसा, या संदर्भात सुद्धा त्यांनी चौकशी करावी आणि यामागे देवेंद्र फडणवीस हेच आहेत असा थेट आरोप सुद्धा लोंढे यांनी केलेला आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की लहान मुलांचा जसा खेळ असतो, तू माझं घर मोडलं म्हणून मी तुझं घर मोडेल, तू माझा पेन तोडला म्हणून मी तुझा पेन तोडेल, याच पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण चाललंय की काय असं वाटतंय. कारण हा प्रश्न गंभीर आहे, कारण गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे ॲफिडेव्हिट Anil देशमुखांकडे पाठवल्याचा आरोप आहे त्यामध्ये स्पष्टपणे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या विरोधातलं एक खोटं शपथपत्र होतं, जे की उद्धव ठाकरे यांनी Anil Deshmukh यांना 300 कोटी रुपये मला महानगरपालिका मुंबईच्या निवडणुकीसाठी द्यावेत असा खोटा आरोप त्यात करण्यात आला होता आणि त्यावरती Anil Deshmukh यांना सही करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं, असा आरोप खुद्द Anil Deshmukh यांनी केलेला आहे. दुसरा गंभीर आरोप त्यामध्ये असा होता की उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचे नातू हे सुद्धा यांच्यावर तर अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप करण्याचं त्या ठिकाणी षडयंत्र होतं, कारण त्यांनी दिशा सालियनवरती बलात्कार केला आणि त्यांच्या मृत्यूस ते कारणीभूत ठरले. अशा शपथपत्र जे तयार करण्यात आलं होतं, जे खोटं होतं, त्यावरती Anil देशमुखांनी सही करावी असा दबाव त्यांच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी टाकल्याचं सुद्धा Anil Deshmukh यांनी स्पष्टपणे खुलासा केलेला आहे. मित्रांनो, एवढे गंभीर स्वरूपाचे आरोप असताना देवेंद्र फडणवीस यांनी समोर येऊन माध्यमांसमोर बोलणं गरजेचं आहे. हे पुरावे आणि हे जे काही आरोप आहेत हे खोडणं गरजेचं आहे आणि याच्या संदर्भात Anil Deshmukh यांच्या विरोधात जर काही पुरावे असतील तर ते सुद्धा जनतेवर आणणं गरजेचं आहे. देवेंद्र फडणवीस हे करत नाहीयेत आणि त्यामुळं Anil Deshmukh यांनी जे आरोप केलेले आहेत याला कुठेतरी बळकटी मिळते आणि महाराष्ट्रातली जनता देवेंद्र फडणवीस यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये आज या ठिकाणी पाहते हे मी आपल्याला आवर्जून सांगतोय. त्यातच हे सचिन वाजे यांनी जे काही आरोप केलेले हे आरोप सुद्धा कोणाच्या म्हणण्यावर केलेत हे सुद्धा महाराष्ट्र या ठिकाणी तर्कवितर्क करतोय. आज सगळ्या माध्यमांना एकच माध्यमावरती बातमी पाहायला मिळते, त्यामध्ये गोदी मीडिया मोठ्या प्रमाणात आहे, काही गोदी पत्रकार सुद्धा आहेत, ते एकच बाजू लावून धरतायत. सचिन वाजे यांचा लेटर बॉम्ब, सचिन वाजे यांनी केला गौप्यस्फोट. हा गौप्यस्फोट तर 3 वर्षापूर्वी झालेला आहे. हा लेटर बॉम्ब 3 वर्षापूर्वीची सगळ्या घटना घडलेल्या आहेत, त्याच घटना पुन्हा शिळ्या कळीला ऊत देण्याचा प्रकार या ठिकाणी घडतोय या माध्यमांच्या माध्यमातून, हे सुद्धा मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. कारण 3 वर्षापूर्वी सचिन वाजेंनी जे आरोप केले होते तेच आरोप न्यायालयामध्ये चालले होते आणि त्याच्यातच Anil Deshmukh यांच्या विरोधात सबळ पुरावे नाहीत यावरती त्यांची जामीन झालेली आहे. मग हे प्रकरण सगळं न्यायप्रविष्ट असताना, ते सगळं एकदा घडलेलं असताना, त्यानंतर Anil Deshmukh आरोप केलेला असताना आज सचिन वाजे जेलमध्ये आहेत, ते येऊन काहीतरी बोलतायत आणि त्याला पुन्हा आपण दुजोरा द्यायचा आणि महाराष्ट्रातल्या जनतेसमोर असं दाखवायचं की जणू काही देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करणारे Anil Deshmukh हेच गंभीर आरोपी आहेत, हेच गंभीर स्वरूपाचे त्या ठिकाणी म्हणजे चुकीचे प्रकरण करणारे आहेत, त्यामुळे त्यांनी जे देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केले याच्यावरती जनतेनं विश्वास ठेवू नये असं एक वातावरण निर्माण करण्याचं काम गोदी मीडियाच्या माध्यमातून होतंय, असं जनता बोलते, लोक बोलतायत, प्रेक्षक बोलतायत. आणि म्हणून आपल्याला DS न्यूजच्या माध्यमातून मी सांगतोय, कोणतेही आरोप असो बिनबुडाचे ते नसले पाहिजे, कारण यामध्ये कुणाचंही राजकीय अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. कारण त्यांनी 20-20, 30-30, 40-40 वर्ष या राजकारणामध्ये घातलेले, समाजकारणामध्ये घातलेले, समाज उभा करण्यासाठी घातलेले, परंतु ते जर चुकीचे काम करत असतील आणि त्याचे जर पुरावे असतील तर अशा व्यक्तींना या राजकारणामध्ये राहण्याचा अजिबात अधिकार नाही, समाजामध्येही अधिकार नाही, त्यांना जेलमध्ये पाठवलं पाहिजे. कारण जे चुकीचं काम करतो त्याला जेलही झाली पाहिजे, शिक्षाही झाली पाहिजे, कारण सामान्य माणसाला ती होतीये. आणि मग या ठिकाणी साधा आरोप जर झाला, एखादं प्रकरण जर मारामारीचं झालं आणि त्याच्यामध्ये जर एखाद्या फिर्यादीनं चुकून आरोपी सोबत अनेक इतरही 4-5 नावं दिले तर पोलीस त्यालाही जेलमध्ये पाठवतात, त्यालाही जामीन करावी लागते, त्यालाही कोर्टामध्ये तारखा कराव्या लागतात, भलेही त्याची काही चूक नसेल, केवळ फिर्यादीमध्ये किंवा FIR मध्ये त्याचं नाव आलं म्हणून त्याला जेलमध्ये बसावं लागतं. महिनोन महिने त्याच्या तारखा होत नाही, त्याची जामीनही होत नाही. हे महाराष्ट्रातले नव्हे तर देशातले लाखो जे की जेलमध्ये आहेत ते व्यक्ती सहन करतायत. इथं तर थेट माजी गृहमंत्री विद्यमान गृहमंत्र्यावर आरोप करतायत, माझ्याकडे पुरावे आहे म्हणतायत. मग असं सगळं घडत असताना सचिन वाजे पुन्हा बाहेर येत आहेत आणि या प्रकरणाला वेगळी कालटणी देण्याचा प्रयत्न करतायत. याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे. सचिन वाजेंच्या या लेटर बॉम्बमध्ये नेमका कुणाचा दारुगोळा आहे, कुणाची दारू भरलेली आहे हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे. हे महाराष्ट्रातल्या जनतेचं मत आहे. कारण महाराष्ट्रातली जनता सुज्ञ, मी यापूर्वी सांगितलं, कुठलीही घटना म्हणजे जर घडत असेल आणि दुसरी घटना त्याला पोषक अशी जर त्या विरोधात त्या पद्धतीने घडत असेल तर जनता लगेच तर्कवितर्क करते आणि त्याचा अंदाज आपल्या मनानं बांधून सोशल मीडियावर सुद्धा आता प्रतिक्रिया देते. आणि म्हणून आजचं जे काही गंभीर स्वरूपाचं प्रकरण आहे, सचिन वाजे यांचा लेटर बॉम्ब हा जो काही माध्यमांनी सुरू केलेला प्रकार आहे, पण याच्याही पुढचा प्रश्न आहे की सचिन वाजे यांच्या लेटर बॉम्बमध्ये म्हणजेच या बॉम्बमध्ये नेमकी कोणाची दारू आहे, कोणाची फूस आहे, कोणाचं त्यांना बळ मिळतंय आणि कोणाच्या बोलण्यावरून बोलविता धनी त्यांचा नेमका कोण आहे की त्याच्यानंतर सचिन वाजे पुन्हा बाहेर आल्यानंतर अशा पद्धतीनं वक्तव्य करतायत, हे सुद्धा शोधलं पाहिजे. आणि त्यांच्या बोलण्यात जर तथ्य असेल तर त्याचाही शोध घेतला पाहिजे. पण जनतेसमोर खरं काय आहे हे येणं गरजेचं आहे. आता सचिन वाजे आणि Anil Deshmukh यांचा विषय वेगळा आहे, परंतु Anil Deshmukh यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे आरोप केलेले आहेत की खोटी शपथपत्र माझ्याकडे दिली होती, त्या संदर्भात नेमकं काय, त्याचा खुलासा कोण करेल, त्याच्याविषयी कोण बोलेल, हे जनता सगळी याकडे लक्ष देऊ नये की यातलं खरं काय हे सुद्धा जनतेसमोर येणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा जो काही विषय आहे तुमच्या मनातला आहे तो मी या ठिकाणी व्यक्त केलाय. संपूर्ण महाराष्ट्र या घटनेला पाहतोय आणि मी आपल्याला सुद्धा विनंती करतोय, या घटनेविषयी आपल्याला नेमकं काय वाटतं, आपली प्रतिक्रिया तात्काळ या व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये द्या. मित्रांनो, आपण बोलतं झालं पाहिजे, आपण प्रतिक्रिया दिल्या पाहिजे, आपल्याला सगळं समजतंय, पण आपण जर गप्प बसलो आणि प्रतिक्रिया दिल्या नाही, बोललो नाही, तर महाराष्ट्राला कसं समजेल की आपल्या मनामध्ये काय चाललंय किंवा आपल्याला काय कळतंय. त्यामुळे माझी विनंती आहे की व्हिडिओ जो तुमच्यासाठी बनवलेला असतो हा पूर्ण माहिती घेऊन तुमच्यापर्यंत ती माहिती दिलेली असते. या व्हिडिओला पाहिल्यानंतर आपल्याला जर तो आवडला निश्चित लाईक करा, त्याच्यावरती काही प्रतिक्रिया असेल तर तात्काळ आपली कमेंट्स द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय आणि तुम्ही काय बोलताय याच्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला, माहिती आवडला तर निश्चित आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.